जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, मनोबोध या मालिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला मनापासून वंदन करते, प्रणाम करते. आज मनोबोध या मालिकेचा आठवा भाग आपण ऐकतोय. आजच्या या भागामध्ये श्लोक क्रमांक 36 ते 40 याच्यावरती निरूपण आपण ऐकणार आहोत. आणि या श्लोकामध्ये समर्थांनी मनामध्ये कोणाला स्थान द्यावं याविषयी सांगितलेलं आहे. सदा सर्वदा देवसन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिश्च पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हा श्लोक वाचल्यानंतर एक गाणं आठवलं. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देवहा आपुल्या अंतरी. खरोखरच देवाला शोधायला कुठंही जायची गरज नाही आहे. काही युगांमध्ये तपश्चर्येच्या माध्यमातून थोर ऋषी मुनी राजे देवाला प्रसन्न करून घेत असत. देव आपल्या खरं तर खूप जवळच असतो, किंबहुना तो हृदयात असतो. भगवद्गीतेमध्ये भगवंत म्हणतात, ममैवांशो जीवलोके, हे सगळे जीव हे माझेच अंश आहेत. आपण सगळेजण त्या जगन्नियंत्या परमेश्वराची लेकरे आहोत. आपल्याला ती कथा ज्ञात असेलच. एकदा नारद मुनी विष्णूंकडे गेले असता विष्णू त्यांना म्हणाले की नारदा, काय रे ही पृथ्वी सुंदर आहे, मला तिथे राहायचं आहे बरं का, काही सोय करता येईल का बघ ना. नारद मुनी हसले आणि म्हणाले, भगवंता अहो कशाला उगाचच त्या पृथ्वीवरती राहताय? अहो ही पृथ्वी म्हणजे मृत्यूलोक आहे. पृथ्वी दिसायला सुंदर आहे बरं का, पण लोक तुम्हाला सुखाने तिथं जगू देणार नाहीत. रोज काहीतरी मागण्या तुमच्याजवळ घेऊन येतील. इथं छान या शेषावरती पडून आहात, क्षीरसागरामध्ये पडून आहात, छान लक्ष्मी माता आपले पाय चेपतीये, कशाला त्या पृथ्वीवरती जायचंय तुम्हाला?
पण यावर विष्णू काही ऐकेनात बरं का. अगदीच खूप कळकळीची अशी त्यांची ही विनंती आणि खरोखर हे सगळं त्यांचं पाहून विष्णू म्हणाले, नारदा, फार काळ नको, पण काही वेळ तरी मी तिथे राहतो रे, काहीतरी बुद्धीची योजना कर, एवढंसुद्धा माझ्यासाठी करणार नाहीस का? नारद म्हणाले, मला ना थोडा वेळ द्या. नारदांनी कोणालाही पटकन जागा दिली असती, म्हणजे खरं सांगायचं तर अहो विष्णूंना जागा पाहिजे ना, कुठलीही जागा दिली असती ना, पण नारदांनी तसं केलं नाही. नारायणांना जागा द्यायची आहे म्हणून हे जबाबदारीचं काम होतं. काही दिवसानंतर नारद विष्णूंकडे आले, म्हणाले, भगवंता नारायणा, पृथ्वीवरच्या लोकांच्या मनात जाऊन बसा, चैतन्य स्वरूपामध्ये अंशरूपाने राहा. सगळ्यांच्या मनात राहिल्यानं एकतर तुम्हाला त्रास होणार नाही आणि आतून तुम्हाला गुपचूप सगळ्या गोष्टी पाहता येतील. तेव्हापासून भगवंत आपल्या जवळ आहे, फक्त आपण त्याला शोधायची जागा, त्याची शोधायची जागा. संत कबीरांचा एक दोहा आहे की भगवंत आपल्या आजूबाजूला सूक्ष्म रूपाने राहून सगळं काही पाहत असतो. भक्त साधक कसा वागतो, त्याचं कर्म कसं आहे, त्याची भावना, या सगळ्याचा अदृश्य साक्षीदार हा भगवंत असतो. कृपाळूपणे भक्ताची जणू परीक्षाच तो घेत असतो. आणि हा भगवंत कसा आहे तर सत चित आनंद, अर्थात खरा नित्य आणि आनंद स्वरूप आणि अर्थात मोक्ष देणारा आहे. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालतो संकटी स्वामी तैसा, हरी भक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. चक्रवाक पक्षाची जोडी अंधारामुळे वेगळी होते, पण मार्तंड म्हणजे सूर्य उगवल्यानंतर प्रकाशामुळे ते पुन्हा एकत्र येतात. दुसऱ्या चरणामध्ये अप्रत्यक्षपणे समर्थांनी गजेंद्र मोक्षाचा संदर्भ इथं दिलेला आहे. भागवत पुराणामध्ये याची सविस्तर कथा आपल्याला पाहायला मिळते. गजेंद्र म्हणजे हत्ती पाणी पिण्यासाठी नदीवर जातो आणि त्याचा पाय एक मगर पकडते. त्यावेळी हत्ती तो पाय सोडवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण अखेरीस तो अपयशी ठरतो आणि तो भगवंताचा अर्थात नारायणाचा धावा करतो. आणि त्यावेळी भगवंत येऊन संकटातून गजेंद्राची मुक्तता करतात आणि त्या गजेंद्राला मोक्ष मिळतो. माणसाची वृत्ती अशी की त्याला केवळ दुःखामध्ये भगवंत आठवतो. ज्या भगवंताने सुखाचे दिवस दाखवले त्याला मात्र सुखाच्या काळात आपण रितसर विसरतो. दररोज भगवंताला आपण उत्तम निरोगी शारीरिक मानसिक शांतता सुखसमृद्धीसाठी धन्यवाद द्यायला हवेत. आणि खरं सांगू का तर याची सवय लागली पाहिजे.
अशा सर्वात्मक परमेश्वराच्या नामाचा, पराक्रमाचा डंका सगळीकडे कीर्तन, भजन, नामजप, मंत्र, स्तोत्र, कथा यांच्या स्वरूपामध्ये वाजतो. आणि म्हणूनच भगवंताचे नाम घेणाऱ्याला तो भगवंत कधीही अंतर देत नाही. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होवो निपाहे. अवज्ञा कदा न हो यदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. इथे समर्थ मनाला प्रार्थना करतात की विनंती करतात. सर्व क्षेत्रामध्ये अधिकारी असणाऱ्या समर्थांनी मनाला म्हणजे समस्त मानवजातीला प्रार्थना करणं हे माणसाने किती नम्रता अंगी असावी याचा परिपाठ आहे. प्रभू रामचंद्रांना सदैव पाहत राहा म्हणजे त्याची गुणसंपदा आपसुकच अंगी येईल असे समर्थ सांग. मोठ्या अधिकारी पदावर असणाऱ्या माणसाला लहान मुलासमोर नम्रतेनं प्रेमानं झुकताना पाहून सगळे आश्चर्यानं पाहतात आणि तशीच काहीशी अवस्था इथे आहे. समर्थ सांगतात की हे मना, तुला मी हे सगळं प्रेमानं सांगतोय, हे सगळं तुझ्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणार आहे आणि म्हणून याची अवज्ञा, अवहेलना कधीही करू नकोस. प्रभू रामांची, भगवंताची अवहेलना कधीही करू नकोस, तर रामाला मनात साठव. आपण पाहतो की समाजमाध्यमांवर किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या देवदेवतांची, संतांची अनेक वेळा टिंगल केली जाते. देवदेवतांवर विनोद निर्मिती करणं हे तर खरं तर एक फॅशन झालेली आहे आणि ही एक प्रकारची अवहेलनाच आहे. आपणच जर आपल्या संस्कृतीची, पुराणकथांची अवहेलना केली तर इतर त्याचा कित्ता गिरवणारच. गणेशोत्सव काळामध्ये मोठ्याने डॉल्बी लावणं, देवांच्या मूर्तीसमोर वेडेवाकडे अंगविक्षेप करून नाचणं अशा अनेक गोष्टी समाजविघातक आहेतच. इतर धर्मांच्या प्रार्थना, उत्सव शांततेमध्ये होतात, ते त्यांचं सत्व जपतात. मग आपण का आपलं सोडतोय? मान्य आहे की हिंदू धर्म उत्सवप्रिय आहे, पण तितकाच तो शांतताप्रिय आहे आणि समाजभान जपणारा आहे. पूर्वी उत्सवामध्ये समाजप्रबोधनपर व्याख्यानं, कीर्तनं, भजनं, प्रवचनं असे अनेक कार्यक्रम असायचे आणि आपण सध्या ते सगळं बाजूला सरून परदेशी बायका डॉल्बीच्या दणक्यात मिरवणुकीमध्ये नाचवायला लागलोय. ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण, वायू प्रदूषण केलेलं आहे. अर्थात प्रत्येकाने याचा विचार करावा. ज्या हेतूने टिळकांनी हे उत्सव सुरू केले, लोकांना संघटित केलं, त्या उद्देशाची आज पुन्हा गरज निर्माण होत. आधी आपणच सुधारलं पाहिजे. इतर कोणताही धर्म त्यांच्या आदर्शांची अशी अवज्ञा करीत नाही. आपण हिंदूंनी ही गोष्ट ध्यानात घेऊन आपल्यावरच मर्यादा घालून घेतली पाहिजे. धर्मजागृतीचा ध्वज अखंडपणे फडकत ठेवण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची आहे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. वेद, विविध प्रकारची शास्त्रे, पुराणकथा ज्या ईश्वराची महती गातात, ज्याच्या केवळ नामाने समाधान लाभते, अशा सर्व साक्षी भगवंताला हे मना तू तुझा चंचलपणा अर्पण कर. मनाचा स्वभावच मुळात चंचल आहे. आता इथे तर क्षणात दुसरीकडे धावतं. अशा मनाला स्थिर करण्यासाठी प्रभूची भक्ती हाच एक उपाय आहे. आपण एखाद्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपलं मन शांत असतं आणि म्हणून भगवंताला, प्रभू रामाला मनात सतत स्मरत राहिलं, त्याचा नाम जप केला तर मनाचा चंचलपणा नाहीसा होऊन ते दृढ होईल. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे, विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. प्रपंचामध्ये जे सुख आहे ते वस्तूचं आहे. वस्तूंच्या असण्यानं आपल्याला काही काळ सुख लाभतं. प्रपंचामध्ये कष्ट आहेत, पण त्या कष्टाचे सार्थक तेव्हाच होतं जेव्हा ते कष्ट करताना आपण भगवंताचं स्मरण करतो. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असे संत सावतामाळे म्हणायचे. शेती करताना भगवंताशी अनुसंधान ठेवून ते शेतातील सगळी कामं करायचे आणि त्यांच्यामुळं त्यांचा मळासुद्धा बहरायचा. आदराने आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंताची आठवण झाली पाहिजे. आपण घरामध्ये बघा, लग्न, मुंज अशी मंगल कार्य काढतो, त्याची सगळी तयारी आपण करतो. म्हणजे अगदी पत्रिकेपासून ते हॉल बघणं असेल, पाहुण्यांना निमंत्रण देणं असेल, काही खरेदी असेल, हे सगळं आपण करत असतो. पण पत्रिका छापताना पत्रिकेमध्ये सगळ्यात आधी वरच्या बाजूला आपण काय लिहितो बरं? श्री गणेश प्रसन्न, श्रीराम समर्थ, श्री महालक्ष्मी प्रसन्न. कारण ते प्रसन्न असल्याशिवाय आपलं कार्य उत्तमपणे पार पडत नाही. आपली तयारी जरी 99% असली तरी भगवंताच्या आशीर्वादाचा, त्याच्या कृपेचा एक महत्त्वाचा टक्का मिळाल्याशिवाय आपलं काम हे 100% यशस्वी होत नाही. आणि हा एक टक्का म्हणजेच प्रभुकृपा आणि म्हणजेच नशीब. भगवंताचं नाम ज्या मुखामध्ये असेल त्या भक्ताच्या मनामध्ये वाईट विचार येणं शक्यच नाही आहे. समर्थांचा भर हा विवेकावरती आहे.
बुद्धीने वाईट विचार बाजूला सारून रामरायाच्या मूर्तीची, गुणांची मनामध्ये वस्ती करावी असं समर्थ मनाला सतत समजावतात, बजावतात. आणि म्हणून श्री समर्थ हे मनाचे श्लोक लिहितात. गोंदवलेकर महाराज असं म्हणतात की राम ज्याचा धनी त्याने न व्हावे दैन्यवाणी. अर्थात राम ज्याचा मालक आहे त्यांना कोणतीच चिंता करू नये. अहो, भगवंतच त्याच्या प्रपंचाची गाडी हाकतोय, भगवंतच त्याला सगळं काही देतोय आणि मग अशा भगवंताचं निरंतर स्मरण केल्यानंतर त्याला कसली चिंता आहे? हरी don't वरी अशी भावना आपल्या मनामध्ये तयार झाली पाहिजे. पुन्हा भेटूया पुढच्या मनोबोधच्या भागामध्ये, अर्थात 9व्या भागामध्ये. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.